आणि आम्ही होतो एका गाडीवर 3 जण. एकदम आनंद, एक्साइटमेंट एकदम सगळं होता का. पोलीस काका त्या ब्रिज खाली होते, पोलीस काका आणि आम्हाला घ्यायला आले ते लोक. अर्ध्या रस्ते बोलले गाडी थांबव, पण त्यांनी काय केलं, गाडी नाही थांबवली. पोलीस काकांनी पकडलं. एकदम पद्धतशीर कोल्हा, एकदम पद्धतशीर कोल्हा आहे. आमचा लाकोकोचा प्लॅन पण कॅन्सल झाला. प्लस आमचे महान सर हेल्मेट न घालता पोलिसांना बीट करत होते.
ते पण ऍक्सेस वरती.
पोलीस काका बोलले थांबा तर एका जागेवर थांबा, पण पळू नका. अरे सौरभ, तुला पण समजत नाही का, तूच गाडी चालवतो, हेल्मेट घालायची तुला अक्कल नाही का? ब्लॉगमध्ये लाकाको जो एक्सप्लोअर करणार होतो त्याच्या सगळ्यांचे आमचे लागले एल. ते काका टू व्हीलरवर येतात, ते त्यांच्याकडे मोठ्या चाकांची गाडी आहे तरी त्यांना बीट करतोय. Welcome to आमचा न्यू Vlog. आणि आज आमचे लागले <laughs> तर आज आमच्या ना खूप चांगल्या प्रकारे लागल्यात. आणि हा बघा, ह्याचं तोंड बघू शकता तुम्ही, ह्याचं पण तोंड बघा. तर अशाच प्रकारे ना आमचं लागलेलं आहे, खूप खूप पद्धतीने लागलेत आणि चांगल्या पद्धतीने लागलेत. तरी कोणीतरी आम्हाला लावली आहे नरपत्नी. आम्ही घरातून निघालो 8 वाजता, मग आम्ही गेलो आणि आम्ही घरातून निघालो 8 वाजता.
आणि 11:30ला जेवायला बसतोय.
आणि टाइम बघा, दाखव रे टाइम, दाखव टाइम दाखव. बघा 11:30 वाजलेत. हा का तुम्ही ना बघितलं, 11:30 वाजले. यामध्ये काय काय झालं आमच्यासोबत हे मी तुम्हाला सांगू इच्छितो, ते पण प्रॉपर पद्धतीने एकदम सिस्टमॅटिक सांगतो. बघा, आम्ही निघालो 8 वाजता घरातून. त्याच्यानंतर आम्ही गेलो, गाडी घेतली, गाडीतून निघालो. उमऱ्यात भेटली आम्हाला ट्रॉफिक. आम्हाला जायचं होतं
11 वर्षाची आहे.
तिकडे घोडबंदर रोडला लाकोकोला,
पोरगी त्याची
बरोबर. मग आम्ही होतो टी
याला का दाखवलं?
आणि आमचे हे महान सर, हे बघा, हे हिरवे शर्टवाले, हे जे हिरव्या शर्टवाले महान सर आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी नव्हता घातलं हेल्मेट. आणि आम्ही होतो एका गाडीवर 3 जण. आणि आम्ही फुल पार्टीच्या मूडमध्ये चाललेलो, एकदम फुल, एकदम आनंद, एक्साइटमेंट एकदम सगळं होता का. त्याच्यानंतर विषय असा झाला, तिथून आले मागून 2, तो सेकंड ब्रिज उतरला आम्ही भिवंडीचा. त्याच्यानंतर आम्ही म्हणाले आलो, आम्हाला वाटलं सर्व्हिस रोडला जायचं आहे. सर्व्हिस रोडने आम्ही निघालो आणि त्या ब्रिज खाली होते
लोग रोजमी कबाब नहीं क्या है? बोर्ड नाही पाहिलं.
पोलीस काका त्या ब्रिज खाली होते. पोलीस काका आणि पोलीस काका होते त्याच्यातून त्यांनी त्यांची गाडी घेतली आणि आम्हाला घ्यायला आले ते लोक अर्ध्या रस्त्यात.
कितने पीसेस?
त्याच्यात पण आमच्या हिरव्या टी शर्टवाल्या काकाला ते बोलले गाडी थांबव, पण त्यांनी काय केलं, गाडी नाही थांबवली. गाडी न थांबवायचं कारण आम्हाला माहिती नाही.
पहिल्यांदा बघितलं
आमच्या दादांना वाटलं की आमची ॲक्सेस त्यांच्या गाडीला बीट करेल.
त्याच्यासोबत हा
आम्ही एक गाडीला, त्याच्यानंतर आम्हाला पोलीस काकांनी पकडलं.
खायला काय काय बोलतो हेच बघू आधी.
आणि जेव्हा आमच्या सगळ्या चुकी होत्या, त्याच्याकडे एकाकडे लायसन आहे, आमच्या दोघांकडे लायसन नाही.
तरी कुठला मागवत होता, कुठला मागवायचा असेल तर कमी केलेला बिर्याणी
आणि आम्हाला ना एकदम पद्धतशीर कोल्लाय, एकदम पद्धतशीर कोल्लाय.
मला तर नाही वाटत का नाही एवढं मी नाही खाल्लं सकाळपासून.
आम्ही होतो भिवंडीला 9 वाजता.
मी काय खाल्लंय?
आता आम्ही आलोय अमित गार्डनच्या बाजूला साई सागर असं काहीतरी आहे.
तुझा पोट त्यांचं, तुझा पोट त्यासाठी पेलं ना पकडलं माझं नाही बघ.
साई सागर ना रे?
ते 500 दिले ना तुला?
हां, साई
तुला पण मारायचं.
सागरला आम्ही आलो आणि
साई सागर नेक्स्ट NX
हां, साई सागर ॲनेक्सला आता आम्ही आलोय प्रॉपरली. हा का तुम्ही बघू शकता आमचा तो.
public circle base वाले साई सागर.
हां, तर त्याच्यानंतर हा एवढ्या टायमामध्ये आमच्यासोबत scam झाला, तो पण खूप मोठा, खूप म्हणजे खूप मोठा.
340. हा तरी एकच नंबर आपला.
आमचा लाकोकोचा प्लॅन पण कॅन्सल झाला. प्लस आमचे महान सर हेल्मेट न घालता पोलिसांना बीट करत होते.
ते पण ऍक्सेस वरती.
ते पण ॲक्सेसवरती बीट करत होते आणि असं आम्हाला कोल्लाय ना त्यांनी, शपथ सांगतो आयुष्यात सगळं करा. पोलीस काका बोलले थांबा, तर एका जागेवर थांबा, पण पळू नका.
हेल्मेट घाला, ट्रिपल सीट ना घाला.
लय बेकार कोलतात. म्हणजे मारलं वगैरे नाही त्यांनी, जे आमच्या टायमाची आई बहीण एक केली आहे चांगल्यासाठी, एकदम म्हणजे चांगलं होतं, आम्हाला चांगलं वगैरे समजवलं.
ते केली.
आम्ही मराठी स्कॉलर पोरं आहेत ना, आता <laughs> मराठी पोरं म्हणून आम्हाला एकदम पद्धतशीर पद्धतशीर आम्हाला त्यांनी ना हे केलं.
शिकलेला शिकलेला वाटत.
आम्ही ना एकदम फुल पार्टीच्या तयारीत जाताना आमच्यासोबत झाला scam. हा आपल्या ब्लॉगचा टायटल आहे. <laughs> मग एकतर तुम्हाला सांगायला मला मजा पण वाटते आणि न सांगायला पण मजा वाटते, पण काय करणार, आमचे उदास चेहरे बघा. माझ्या तर चेहऱ्यावर वाटत होतं माझ्या डोक्यात किती
जेवाचा मूड नाही माझा. माझा आहे.
आपल्याला पोरगा होता तो म्हणजे सौरभ. काय रे सौरभ, तुला पण समजत नाही का? तूच गाडी चालवतो, हेल्मेट घालायची तुला अक्कल नाही का? त्याच्यानंतर आमचं ना छोटाफार थोडंसं जेवण आलं आहे आणि ना थोडीशी पण इच्छा नाही, पण बक्का जो बोलतो ना तुम्हाला थोडीशी पण इच्छा नाही, तोच बक्का सुरवानी खाणार आहे. बघा तुम्ही आता फुल डोक्यात आई बहीण एक झाली आहे. हा ब्लॉग करण्याचा रिझनच आहे, आमच्यासोबत झाला आहे scam, आता मी काय करू नाही शकत आहे. गप्पा आलो आमच्या इकडे.
साहिल NSला आणि त्या इथं जेवतो आणि चुपचाप घरी जातो.
मग अजून
मग जेवढं ब्लॉगमध्ये लाकाको जो एक्सप्लोअर करणार होतो त्याच्या सगळ्यांचे आमचे लागले एल. आम्ही एकाला अवॉर्ड देऊ इच्छितो, सर्व काय बोलतात ते, सगळ्यात मोठा रायडर म्हणून अवॉर्ड.
ॲक्सेसवर फिट कर ट्रिपल सीट.
ॲक्सेसवर कोण करतं ते? काका टू व्हीलरवर येतात ते, त्यांच्याकडे मोठ्या चाकांची गाडी आहे तरी त्यांना बीट करतोय. आणि ते पण किती लांबवर बीट करतो माहिती आहे? त्यांच्या बाजूला असं इथे इथे आम्ही बसलोय आणि इकडे, आणि त्यांना बीट करत होता. म्हणजे तुम्ही विचार करा, सर्वोत्कृष्ट रायडर 2025चा अवॉर्ड घोषित करताना आम्हाला खूप आनंद येतोय की सौरभ माने यांना आम्ही तो अवॉर्ड देऊ इच्छितो.
रायडर
सॉरी, पूर्ण दिवस एकदम घाणेरडा गेलेला, एकदम घाणेरडा, एकदम घाणेरडा. कोणी पनवती लावली काय माहिती. जाऊ द्या, जे होतं आयुष्यात ते होत राहतं, आता त्याला बघून काय करायचं नाही.
आज शनिवार होता ना, आज शनिवार आपल्या मागं.
चला तर अशाच प्रकारे झालं जे झालं ते गेलं. ब्लॉगला एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या भागात. अगला एपिसोड आपके सामने हाजिर होगा.